मुंबईमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. तुम्ही जर D-Mart सारख्या भल्या मोठ्या सुपर मार्केटमध्ये जर शॉपिंग करत असाल तर सावधान व्हा, कारण तुमच्या मौल्यवान वस्तूंची चोरी होते का याकडे जरा लक्ष द्या. मुंबईतील एका D-Mart महिला ग्राहकांना लक्ष्य करून त्यांच्या मौल्यवान वस्तूंची चोरी करण्याचा एक प्रकार समोर आलाय. पोलिसांनी या आरोपीला बेड्या ठोकल्यात. मुंबई पोलिसांनी या आरोपीची ओळख बपी रतन भट्टाचार्य अशी जाहीर केली आहे. गर्दीचा फायदा घेत तो शॉपिंग ट्रॉलीमध्ये ठेवलेल्या पर्स, रोख रक्कम, ATM cards आणि कागदपत्रे चोरत असल्याचा प्रकार समोर आलाय. भट्टाचार्याला शनिवारी मीरा रोड येथून अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी हा हॅबिच्युअल ऑफेंडर असून मुंबईतील विविध D-Mart शाखांमध्ये 10 पेक्षा अधिक चोरीच्या घटनांमध्ये त्याचा सहभाग आढळलाय. सध्या आरोपी MHB colony पोलिसांच्या ताब्यात असून आरोपीने अशा प्रकारे अजून कुठे चोऱ्या केल्यात की नाही याचा तपास आता पोलीस घेत आहेत. अलीकडील प्रकरणामध्ये dahisar पश्चिम येथील एका महिलेची D-Mart Kandarpada येथे खरेदी दरम्यान पर्स चोरी झाली होती. त्यानंतर काही मिनिटातच तिच्या पतीच्या खात्यातून 20,000 रुपयांची रक्कम चोरीच्या ATM कार्डद्वारे काढण्यात आली. CCTV footage आणि तांत्रिक तपासावरून आरोपीची हालचाल शोधून काढत पोलिसांनी त्याला अटक केली आहे. तपासादरम्यान भट्टाचार्यांनी अशाच प्रकारे केलेल्या अनेक चोरींची कबुली देखील केली. पोलिसांनी सांगितले की मुंबई परिसरात त्याच्यावर 10 पेक्षा अधिक गुन्हे नोंदी आहेत. सुपर मार्केटमध्ये चोरीचे प्रकार आणि तक्रार त्याच्यावर करण्यात आली आहे. त्याच्यावर संशय घेतला जातोय. आरोपीवर BNS आणि IT act अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले असून चोरीच्या घटनांचा तपास सुरू आहे. मात्र ग्राहकांनी अशा वेळी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन पोलिसांनी केलं.